नमस्कार, मी Sarika patil. बघा, मटणाचा लाल तांबडा रस्सा बनवला आहे. किती चविष्ट झाली आहे भाजी, तुम्ही बघू शकता. बघा, सुरुवातीला जाळी ठेवायची तव्यावर, मग कांद्यांना 4 फोडी करायच्या आणि जसेच्या तसे भाजायला ठेवायचे. कांदे चांगले काळे होईपर्यंत चांगले भाजू द्यायचे. बघा, आपले कांदे भाजून तयार आहेत. आपण ते बाजूला काढून घेऊयात. पूर्ण काळे होऊ द्यायचे. आणि आता तवा ठेवला आहे, तव्यावर अर्धी वाटी खोबरं आहे किसून घेतलेलं, ते भाजून घेते. बघा, खोबरं चांगलं भाजलं गेलं का काढून घ्यायचं. आणि जे आपण येसर आहे, जे भाजी दाटसर करायला मदत करतं, ते बघा 1 चमचा डाळीचं पीठ आणि 1 चमचा बाजरीचं पीठ घेतलेलं, ते पण चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेते. आता मी एक साहित्य दाखवते. अद्रक, लसण, 1 टमाटर, कांदा, जे आपलं येसर आहे ते भाजून घेतलेलं, कोथिंबीर, सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. इकडे मी मटणाला थोडं हळद लावून साईडला 10 मिनटं तरी झाकून ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही, साधारण 10 मिनटं एकीकडे ठेवायचं आहे. आता एक गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे पातेलीत आणि एकीकडे मी तेल टाकलं आहे कुकरमध्ये. ते कुकर तेल चांगलं थोडंसं तडकेपर्यंत मग त्याच्यात मी मटण घालते शिजण्यासाठी. बघा, मटणाला चांगला त्याचं अंगाचं पाणी आलं आहे, सुटलं आहे. आता त्याच्यात थंड पाणी घालायचं नाही, नेहमी काळ्या मसाल्याच्या भाजीत गरम पाणी घालायचं. बघा, जे गरम पाणी केलेलं होतं ते मी त्याच्यात टाकणार आहे आता. तरी साधारण थोडं झाकून घेते आणि मग त्याच्यात गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकून 3-4 शिट्ट्या घेऊ द्या, 4 किंवा 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण ते मटण हे थोडं शिजायला हे जातं, मग शिट्ट्या थोड्या जास्त घ्यायच्या. अजून पुन्हा मी पातेलीत गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि आता कढई ठेवली आहे, कढई ठेवते. बघा, गॅस ऑन केला आहे, कढई ठेवली आणि कढईमध्ये पहिले तेल घालते. तेल चांगलं गरम झालं, जो आपण वाटण काढून घेतलेलं सारण, कोथिंबीर, कांदा, टमाटर, अद्रक, लसण, जिरे सगळं ते काढून घेतलेलं, तो मसाला मी आता तेलात टाकते. तुम्ही बघू शकता, मसाला चांगला होऊ द्यायचा, घाई करायची नाही, चांगला एकजीव करून घ्यायचा.
मिक्स करून घ्यायचं चांगलं. गॅसचा फ्लेम मी कमीच ठेवला आहे, पुढे वाढवेल थोडं आता. मसाल्याला चांगल्या कडेने तेल सुटायला लागलं का आपण मसाले घालू. साधारण 1.5 चमचा लाल तिखट, हळदी पावडर आणि माझ्याकडे जे 3 प्रकारचे मसाले होते, एक चिकन मसाला घरगुती, 2 एक काळा मसाला ते मी घातले आहेत, एक गरम मसाला. तुमच्या घरात जे गरम मसाले आहेत ते ॲड करा. मसाले चांगले परतून झाल्यावर त्याच्यात थोडं गरम पाणी घालायचं आहे आता आपल्याला. एकदम अलगद थोडं गरम पाणी घालूया आणि अजून एकदा मिक्स करून घेऊयात. बघा भाजी आपली आता बघा आपल्याला कडेने तेल सुटलंय मसाल्याला. आता आपण जी भाजी शिजवून घेतलेली मटणाची, जो पिवळा रस्सा करून घेतलेला तो आपण याच्यात टाकूया आता. साधारण तुम्ही जेवढ्या जणांसाठी भाजी बनवताय तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. बघा मी मटणाचे पीस त्याच्यात टाकले. आता मी पूर्ण भाजी त्याच्यात टाकणार आहे आणि चांगली दणदणीत उकळी काढून घ्यायची भाजीला. आता थोडी उकळी झाल्यावर, उकळी आल्यावर जे आपण मसाल्याचे भांडं होतं मिक्सरचं ते पण त्याच्यात आणि एसरचं जे पाणी होतं ते मी त्याच्यात ॲड करते आता, भाजीला दाटसरपणा यावा म्हणून. भाजीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला क्वांटिटीत भाजी पाहिजे तेवढी करायची आणि शेवटी मीठ घालायचं. मीठ घातल्यावर थोडं परतून घ्यायचं, दणदणीत उकळी काढून घ्यायची आणि शेवटी घालायची कोथिंबीर. कोथिंबीरने चांगली गार्निश करून घ्यायची. अजून परत थोडी उकळी काढून घ्यायची. आता बघा भाजी ताटात द्यायसाठी तयार आहे जेवणासाठी. बघा ताट किती अप्रतिम दिसतंय. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.